हेरले भारतीय जनता पार्टीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. हेरले तालुका हातकणंगले भारतीय जनता पार्टीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या अडुसष्ट महापरिनिर्वाण निमित्त विनम्र अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण बिपिन अलमान यांनी केले व अनुसूचित जाती जमातीचे तालुक्याचे उपाध्यक्ष विनोद कुरणे यांनी मेणबत्ती लावून व फुले वाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन केले. त्यानंतर सामुदायिक पंचशिला प्रार्थना म्हणून डॉक्टर बाबासाहेबांना मनातून अभिवादन केले. त्यावेळी बिपिन अलमान यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल विचार व्यक्त केले. सहा डिसेंबर हा दुःखाचा दिवस आहे. भारत हा करोड लोकसंख्या असणारा देश या दिवशी पोरका झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रथम ओबीसीसाठी कायदा केला. मतदानाचा अधिकार, कामगारांचे बारा तासाचे आठ तास करणे, पी एफ फंड चालू करणे, महिलांना नोकरीत सूट, रिझर्व्ह बँकेची स्थापना अशा अनेक आठवणींना त्यांनी उजाळा दिला. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे विश्वजित भोसले, अनिल उपाध्ये, सुधीर परमाज, उदय भोसले, अमोल मुंडे, सचिन तेरडाळे, सौरभ जाधव, जालिंदर उलसर, राजू कटकुळे, चेतन करके, श्रीकांत कांबळे, बाबासो कांबळे, शशिकांत कांबळे व इतर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.